महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून दादर चैत्यभूमी येथे अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या तमाम अनुयायींकरता भोजन व्यवस्था आयोजित करण्यात आली आहे. 5 व 6 डिसेंबर अशी सलग 2 दिवस ही भोजन व्यवस्था आयोजित करण्यात आली आहे. यंदाचं या सेवेचं दुसरं वर्ष असून 7 ते 8 लाख अनुयायींनी भोजन व्यवस्थेचा लाभ घेतलाय. या भोजन व्यवस्थेची पाहणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली, तसेच तमाम अनुयायींशी संवाद साधला व त्यांची आस्थेने विचारपूस केली. अतिशय चांगल्या दर्जाचं जेवण असून तमाम अनुयायींना बिसलेरी पाण्याचं वाटप करण्यात आलंय. या संपूर्ण भोजन व्यवस्थेसाठी विशेष सहकार्य शिवसेना कोपरी विभागाचं लाभलंय. या प्रसंगी शालेय शिक्षण तथा मुंबईचे पालकमंत्री दीपक केसरकर, खासदार राहुल शेवाळे, मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त इक्बाल सिंह चहल, चैत्यभूमी सेवा समितीचे नागसेन कांबळे, शिवसेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा उपशहर प्रमुख प्रकाश कोटवानी, शाखा प्रमुख रोहित पिंपलोलकर गायकवाड तसेच शिवसेना कोपरी विभागाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आम्ही परवापासून इथे आलेलो आहे. भोजनाची व्यवस्था जी करायची आहे, आमची पूर्ण ठाणे पूर्वची जी आपले शिवसैनिक आहेत, आम्ही त्या कामात लागलेलो आहोत. कालपासून भोजन आम्ही सुरुवात केलेली आहे. कमीत कमी आतापर्यंत माझ्या हिशोबाने 3-1 लाख लोकांनी भोजनचा लाभ घेतलेला आहे आणि हा भोजन रात्री किंवा पहाटे पण 5-6 वाजेपर्यंत चालेल. अंदाज 6 ते 7 लाख लोक या भोजन व्यवस्थेचा लाभ घेतील.
गेल्या आठवडाभरापासून ही संपूर्ण तयारी आपली सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली यंदाचे दुसरं वर्ष आहे. पुढे देखील अशीच हे उपक्रम सुरू राहणार का, याबद्दल एक काय सांगाल?
हा उपक्रम कायमचा चालू राहणार आहे. जसं तुम्ही बोलले, हा दुसरा वर्ष आहे. सकाळी मुख्यमंत्री साहेब स्वतः आले होते, सगळं व्यवस्था बघितली आणि ही व्यवस्था गेल्या वर्षी तुम्ही आले होते, आता दुसरा वर्ष आहे. दुसऱ्या दिवशी ती इम्प्रुव्हमेंट होत आली आहे. यांच्या पुढे पण चांगली इम्प्रुव्हमेंट होत राहणार.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. यंदाचं हे आपले महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या संकल्पनेतून ही दुसरं वर्ष आहे, जे दुसऱ्या वर्षात आपण ही संकल्पना राबवत आहोत. या महापरिनिर्वाण दिनासाठी महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून अनेक लोक या ठिकाणी येत असतात, ज्यांचे राहायचे खायचे सगळेच प्रॉब्लेम असतात. ह्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन म्हणून शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून आपण मागच्या वर्षी देखील आणि ह्या वर्षी देखील आतापर्यंत आपण जवळजवळ 2 ते 2.5-3 लाख लोकांना आपण भोजन व्यवस्था पूर्ण केलेली आहे. आणि आज दिवसा अखेर पहाटेपर्यंत साधारण टोटल जर आपण पाहिलं तर 7 ते 8 लाख लोकांच्या जेवणाची व्यवस्था आपण या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी आपण हायजीनची देखील तितक्याच प्रमाणात काळजी घेतलेली आहे.
लोकांच्या ब्रँडिंगच्या हिशोबाने आपण बिस्लेरीचं पाणी आपण प्रत्येकाला देत आहोत. 1 लिटरची बाटली, अर्धा लिटरची बाटली आपण त्यांना हवे तेवढं देत आहोत आणि या ठिकाणी हायजीनची देखील काळजी आपण घेत आहोत. बीएमसी देखील यामध्ये आम्हाला संपूर्ण मदत करत आहे. बीएमसीचे स्टाफ सुद्धा इथे आहे. प्रत्येक वेळेस प्लेट उचलून आपण बीएमसीच्या गाड्यांमध्ये टाकत आहोत. म्हणजे जेवण बनवताना ते खाताना या सगळ्या गोष्टींमध्ये संपूर्णपणे हायजीनची काळजी घेण्यात येत आहे, संपूर्णपणे लोकांची काळजी घेण्यात येत आहे. मुख्यमंत्री साहेबांची ही संकल्पना हे दुसरं वर्ष आहे, माझ्या मते ही अविरत चालू राहील. सकाळीच मुख्यमंत्री साहेब इथे येऊन गेले, त्यांनी ही भेट दिलेली आहे आणि हे अविरत काम चालू राहील.